काय म्हणता हो, लयच काळजीत दिसताय.
आता आहे जरा टेन्शन, आता काय सांगू तुला.
म्हणजे?
अगं ते आपल्या तिकडे शेजारची जमीन नाही का, ती विकायला काढली.
हा हा हा.
पण ते माझ्या डोक्यात ती जमीन विकत घ्यायची, पण आता ते 40 लाख रुपये भाव निघलाय त्याचा.
विकायला काढले? हा. 40 लाख? पण एवढे तर पैसे नाहीत ना हो आपल्याकडे मग.
हा मग तेच ना, जमीन ती जर घेतली ना तर तिथं काहीतरी करता येईल आपल्याला चांगलं. माझं तेच डोक्यात चालू आहे गणगण.
काय गणगण करता? आधीच होते नव्हते तेवढे पैसे त्या जुगारात दारूत घातले आणि आता काय तुम्ही टेन्शन घेऊन बसता. माझे 6 महिने तिकडे बापाकडे घातले आणि स्वतःच्या इथं वाटोळ करून ठेवलं.
मी काय म्हणतो,
तेवढाच विचार केला असता तर.
मी काय म्हणतो ऐक ना.
काय?
आता तुझ्या वडिलांचं पण तसं वय झालंय आणि प्रॉपर्टी पण आता काय करायची त्यांना.
ते
तर मग एक काम करू आपण, त्यांना सांभाळू. तू विचार आपल्याला प्रॉपर्टी देत असतील तर.
असं कसं विचारायचं डायरेक्ट?
असं कसं डायरेक्ट विचारायचं म्हणजे? शेवटी नंतर काय कळेना तुझीच होणार आहे ना.
तसं तसं ते नाही मग.
मग उद्या काय नाच काय.
पण असं डायरेक्ट विचारायचं म्हणलं तर थोडस अवघडच आहे ना.
अगं पण त्यांना आपण सांभाळू ना, आपण इथं घरी आणू ना त्यांना इकडं.
तुम्ही म्हणताय तर बोलायला काय हरकत नाही, पण बोलायचं कसं, मला तर तेच प्रश्न पडलाय.
बघ मी तुला सांगतो, ऐक ऐक ऐक.
आणि तुमच्यावरती मला नाही वाटत की ते तुमच्यावरती विश्वास ठेवून ते तुम्हाला देतील म्हणून. पहिल्यांदा काय काशी केली आपण तिथं माहिती आहे ना आपल्या आपल्याला. जर थोडं जर व्यवस्थित राहिले असते ना, माझ्या बापाने असे हसत खेळत तुम्हाला जमीन देऊन टाकली असती ना, तर पैसे सुद्धा दिले असते असेच.
पोरगी दिली आणि जमीन द्यायला काय अडचण आहे?
तेव्हा पोरगी देऊन त्यांना पश्चाताप झाला होता, आता जमीन देऊन तर मग डोक्यालाच हात लावून बसते.
नाही नाही, आता पश्चाताप होणार नाही. आपण जाऊ त्यांच्याकडे, आपण बोलू तर त्यांच्याशी एकदा.
पण तुम्ही खरंच व्यवस्थित करणार का?
अगं व्यवस्थित, माझ्या डोक्यात खूप चांगले प्लॅन आहेत. ती जर जमीन आपण घेतली ना तर आपलं आयुष्यच रांगेला लागल पुढचं सगळं.
तुम्ही म्हणताय तर मग.
हा, काय
काय झालं तुझं? जमतंय का तुम्हाला घ्यायला?
हा, घ्यायची जमीन मला, फक्त एक एक दोन दिवस थांबा फक्त.
नाही तर मला दुसरं गिरायकी.
अहो तिथे मामा, आम्ही म्हटलं ना मी घेणार तुमची जमीन म्हणून. मी घेणार म्हणजे घेणार, 100% घेणार. काय ग?
बघ बर का, मी थांबतो उद्याच दिवस थांबन, नाही परवा
हा नाही, घ्यायची घ्यायची.
हो,
दिवस लगेच दुसऱ्याला देऊन टाकीन.
हे बघा तुम्ही काळजीच करू नका, तुम्ही सांगितलेल्या भावातच आम्ही ती जमीन घेणार आहे.
बघा करा विचार तुमचा नीट, मला उद्या सांग.
100% घेणार आम्ही. तुम्ही हा उद्याच सांगतो तुम्हाला, उद्याच सांगतो.
बघ तुम दोघा नवरा बायको विचार केला ना तुम्ही?
हा हा, केलाय केलाय, हो हो हो.
नक्की नाही?
हो 100% ठरलेलं आहे आमचं. तुम्ही ना वाटलं तर प्रोसेसला बी लागा पुढच्या.
बघ ती सराची याची सगळी तयारी कर.
हा नाही नाही, सर नाही, सगळे पैसे डायरेक्ट देऊन टाकतो तुम्हाला.
गप्प बसा जरा, ये सर देतील तुम्हाला, मग पैशाच आम्ही बघू. हा हा हा.
हा मग बघा तुमची तयारी करा.
अगं देऊन टाकले असते सगळे पैसे.
मी काय म्हणते, 2 दिवसात म्हणले होते, आजच्या आज आपल्याला जावं लागल.
आजच्या आज नाही, लगेच जावं लागेल. चल उठ, आहे ना आई घरात.
अच्छा.
ऍक्शन.
हो.
हा बोल ना.
काय करताय?
अरे ट्रॅक्टर मध्ये पाणी होतं, कुलिंगला पाणी कमी पडले जरा थोडं.
हा वय.
हा.
अहो मला महत्वाचं बोलायचं होतं तुमच्या संग.
हा, बोल की.
आपलं ते घराचं काम काढलंय ना, ते कुठवर आले?
हा आलंय बरं का थोडं, पण जरा पैशाची अडचण आली का, मग आता काय करायचं मग?
हा ना, मला तर लय टेन्शन आले. कवर ते आपण झोपडीतच राहायचं सांगा बरं. माणसं रावळे येतात, पाहुणे येतात, मला तर लय लाजल्यावानी होते बघा.
हो, तुला लय लाजले नव्हते ना, तुला एकच पर्याय सांगतो.
मग काय?
हो का, आता काय मला घर बनवायला माझ्याकडे आता काय पैसे शिल्लक राहिले नाही.
अहो असं कसं बोलता, घर बनवायला पैसे नाही?
हो, जेवढं होतं तेवढं गुतीला. तुला आता शेवटचा पर्याय सांगतो, तुला काय वाटतंय ते मला तू सांग डायरेक्ट.
काय आहे काय नेमकं?
हा बघ, जेवढं हाय नाही तेवढं तुमच्या दोघींच आहे.
म्हणजे?
अरे तुझ्या बापाला आता कोण हाय का? बाप इक्वल ते बापाला हिथं आणू, आपल्या इथं ऐक आणू, आणि जेवढं बापच आहे तेवढं इकून डायरेक्ट घराला राहिलेले पैसे बांधताय त्यांना.
हो काय बोलताय, ते देते का?
काय बापाला काय कुणाला काय दान करायचं येतावा देत्यान का देत्यान का?
नाही.
काय त्या एखादा तिसरं बाहेर जन्माला घालून ठेवले काय बापांचा पोरग फिरग?
अहो काय बोलताय तुम्ही?
आणि मग नाही ना.
नाही तुमचं म्हणणं तसं बरोबर आहे बरं का, पण ताईला कळल्यावर?
ताईला काय कमी वय तिला तवा? हा अरे तिच्या 10 10 10 20 20 लोक सालाने तिची आपल्या त्यात ही बापाची जॉब बसणार आहे का ती?
नाही ते तर बरोबर आहे. बघा ना ताईला किती सगळं आहे तरी पण नाही का त्यांचा जीव तिथंच जातो. मला असं वाटतं की नाही का,
तिला कळून द्यायचं नाही म्हणतोय मी.
अहो ती लय,
तू तुझी वाचायला ही आहे जरा वाचा गप राहून देत जा. तिच्या पैसे गेली की कुलू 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 कशी अंड्यातली अंड्या बसलेली कोंबडी कशी कुर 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 करती तशी करशील तिथे गेल्यावर.
अहो नाही हो, आता बहीण आहे वाटतच ना आपल्याला थोडंफार.
काही जरी असलं ना तरी शांततेत राहून तुला एवढं सांगतो. घर पूर्ण करायचं असलं तर शांततेत क्रांती करावं लागेल तुला.
अहो पण नाही घर तर पाहिजे मला, पण मला नाही वाटत बाबा ऐकतील म्हणून.
तुला काय करायचं मी सांगन तेवढं करीन, तू करत जायचं फक्त. हम्म
बरं ठीक आहे चालतंय, पण मला तर नाही हिंमत होती बाबा बोलायची.
हो हो हो, ऐक ऐक ऐक, माझं एकच पर्याय, बापापाशी गेल्यावर काय करायचं, रडायचं नाही का, मला ही लय त्रास देतात म्हणायचं.
अहो काय बोलताय?
तुला काय करायचं, तुला पाहिजे का नाही घर बांधायचे नाही राहिलेलं पूर्ण का ट्रॅक्टर विकायचं नाही तर मग
पाहिजे पाहिजे. अहो नाही नाही, असं कसं करतात, त्याच्यावर तर आपलं घर चालतंय.
मग तुला तीच सांगतोय ना.
चालतंय, तुमच्यासाठी ना मी रडायला पण.
ऍक्शन.
काय आता हे पुरी गेल्या लग्न करून, हाताने तुकडा करायचा खायचा, करमत बी नाही. रानात तरी कवर दिवसभर काम करावं, पण नाही जावं तर गडी काम नाही करीत. होईल तोवर करायचं, काय करणार आहे? हातपाय चालते तोपर्यंत करायचं, पोटाला तू नाही केलं भेटायचं कुठून?
कसे आहेत बाबा?
अरे वा वा वा, छान.
नमस्कार सासरी बुवा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बरं चाललंय ना?
हा.
बरे बरे.
बरं वाटतं तुम्ही आल्यावर. हम्म?
हो हो. भेटायला चालतो तुम्हाला.
असं आहे ना?
हा.
हो.
वा वा, मग आता चला थोडंसं आलेले की म्हणजे बरं वाटतं ना मला. काय म्हणता बोला.
तब्येत बरी आहे का बाबा तुमची?
हो मस्त.
काय नाही म्हणलं चला, कसं आहे आता तुम्ही एकटे असतात, म्हटलं येणं जाणं असावं.
मग आता करणार काय हो, ह्या वयात आपलं तर काम धंदा पुरकलं की बसायचं थोडं.
हा ना. आणि काय तुम्हाला होत नाही हो आता काय काम धंदा.
घ्यावं लागतं ना गाड्यांकून करून.
हा ना, बरोबर आहे, आता काय करता.
आमचं पण तसं जरा थोडं कामच होतं म्हणून आम्ही एवढं घाई घाई येणं केलं.
हा.
बोला बोला, काही काम काढलं माझ्याकडे?
अं,
कसं आहे, तुम्हाला या वयामध्ये त्रास होतो, त्याच्यामुळे आम्ही तुमचा त्रास भावना करून इथपर्यंत आलो बुवा.
हम्म.
बोला ना तुम्ही.
नाही काय होतं माहिती का, आता ह्या वयात त्रास होतो, काम होत नाहीत, घरात एकटे असतात, पडले धडले काही लागलं तर कोण बघणार आहे.
मग काय करायचं कोणी?
त्यांना खरंच तुमची लय काळजी आहे.
हा ना. हा ना.
ते म्हणले तुझ्या पप्पाला उगाच त्रास नको म्हणून चला आपण जरा त्यांचे
मी तर काय म्हणतोय, तुम्ही चला आमच्याकडे राहायला.
हे आता सगळं सोडून तुमच्याकडे लोक नाव ठेवते, नऊ लेकीच्या दारात जाऊन राहतोय माणूस, मग बरे
हो.
बाबा ऐका ना, मी काय म्हणत होते, ह्यांना आहे ना जरा ते आमच्या घरच्या शेजारी एक जमीन विकायला काढली ना, ती घ्यायची ह्यांना.
वाटतं का ते? अरे वा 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 वा, हा चांगलं चांगलं चांगलं.
घ्यायची हा.
पण त्याच
फक्त अडचण अशी झाली आहे बाबा, जरा पैसे कमी पडतायत.
हा मग जोडीदार राखून घ्यायचे नाही का तुमच्या?
नाही आता जोडीदारांची पण काय माझी परिस्थिती नाही, म्हटलं आता तुमच्याकडे जावं, तुमच्याशिवाय कोण आहे आता आम्हाला.
तर माझ्याकडे कुठले पैसे हो? या पोरींच्या लग्नाला सगळं खर्च करून बसलो, घराला खर्च करून बसलो.
हा नाही आहे, पण आता एवढं सगळं वैभव आणि त्यात तुम्ही एकटे, आणि एकट्या माणसाला काय घरात घर पण असतं होय. त्यामुळे म्हटलं आपण त्यांनाही घेऊन जाऊ आणि पैशाचं पण होईल.
तुमच्याकडे काय असेल काही घ्यायचे जोडीदाराकडून करायचं व्यवहार, त्यात काय?
हा नाही बरोबर आहे, पण कसं असतं.
नाही बाबा, मग इकडून तिकडून घेण्यापेक्षा मीच त्यांना म्हणलं की आपण बाबाकडे जाऊ, हाय आपले ते पलीकडचं शेत तेवढं विकता येईल मग. अहो आम्हाला आता लय गरज आहे, आम्ही आणि जर ती शेती आम्हाला मिळाली ना भविष्यात आमचं लय चांगलं होईल हो. आणि तसं पण आता तुमच्याच्याने काही शेती करणं होत नाही, ती तशीच पडू नये. आम्ही आहे ना तुम्हाला सांभाळायला, आम्ही सांभाळतो ना तुम्हाला. तसं पण एकटेच आहेत तुम्ही, काय पडीकच पडलंय ते रान, आहे का नाही हो?
हा आणि मी काय म्हणतो, त्याच जमिनीत आहे ना तुम्हाला एका तीन चार खोल्यांचं घर बांधून देतो, तुम्ही तिथं राहा, पोरगी दिवसभर येत जात राहील, नाही तर आमच्याच घरात राहा, काय अडचण आहे त्याला.
काय
मी जिवंत आहे तोपर्यंत राहू, त्यानंतर तुमचंच येणार आहे ते काय मी बरोबर घेऊन जाणार आहे.
आहे, पण आता आम्हाला गरज आहे त्याची, आता उपयोग होईना आम्हाला, नंतर घेतल्यावरती काय करायचं बाबा त्याचं. आणि मला असं वाटतंय तुम्ही किती केलं तर आज नव्हते ते आमचंच आहे म्हणल्यावरती तुम्हाला आता द्यायला नंतर द्यायला काय हरकत नाही होय.
उलट तुमच्या डोळ्यासमोर सगळं झालं तर चांगलंच आहे ना उलट.
आणि दुसरी गोष्ट
काय बा आता तुम्हाला म्हणावं तर काय बोलावं तुम्हाला.
म्हणजे तिथं आलं तर तुम्हाला लेकीचा सहवास पण लाभल.
नाही जमत, लोक नाव ठेवतील ना. लेकीच्या दारात किती एखाद दोन दिवस राहायचं असतं.
अहो बाबा, तर त्यांना सगळ्या लोकांना तर माहिती आहे तुम्हाला मुलगा नाही, शेवटी आम्हीच सांभाळणार आहे तुम्हाला.
तस
हा, तुमची सांभाळण्याची जबाबदारी आम्ही घेतो. तिच्याच्याने तर काही तुम्हाला सांभाळणं होणार नाही, तिचं तिलाच पडलेलं आहे घरी, तुम्हाला तर माहिती आहे.
तिची पण हालाकीची परिस्थिती, काय करणार ती तरी नाही का?
आता तिची कुठल्या हलाकीची, बरं चाललंय, करतेत खातेत.
हाय आता काहीतरी तेच काय काय ना, ते पण दिवसभर रानात जाते. तर आमचं कसं आहे, हे घरी असते, तुम्हाला व्यवस्थित लक्ष देणं होईल, त्यामुळेच आम्ही म्हणतोय तुम्हाला, बाकी काही नाही.
काय म्हणावं बोलावं मला वाटतं. अरे वा,
येऊ का बाबा?
अरे मेवणी साहेब काय म्हणता?
ये ये. तुम्ही पण बरं.
नमस्कार सासू.
नमस्ते.
पाया पडते बाबा.
राहू द्या राहू द्या राहू द्या.
कशी आहे ताई? पाया पडते.
मी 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 बरी आहे. तू कशी काय अशी अचानक?
काय नाही,
काय साडू, काय चाललंय?
मजेत.
बाबांना भेटायला. तू इकडे कस काय?
आम्ही पण बाबांनाच भेटायला आलतो.
भेटायला चालतो आम्ही.
लय योगायोग म्हणावं लागेल चांगलं दांडगाच.
हा
दाजींना कस काय सवड भेटली पण?
आता मला मला कशी एकटीला पाठवतील ना?
नाही आज.
बरं आहे ना दाजी?
हो बरं आहे. तुझं काय व्यवस्थित ना?
हो हो, मस्त मस्त.
चांगलं चाललंय, म्हणजे एकंदरीत आमचं जरा स्टेबल आहे.
हा हा हा.
पण जरा म्हणलं जरा मामांची गाडी घेऊन या, पण तुम्हीच अगोदर दिसलात मला काय आता.
बरं वाट.
नाही, आम्ही नंतर.
नाही नाही, काय हरकत नाही.
नाही नाही मेवणे, उलट सगळे एकत्र आले चांगले की उलट.
बाबा
दोन्ही लेकरं एकत्र आल्यावर बरं वाटतं ना कसं.
बाकी काय चाललंय बाबा? बरं आहे ना तुमचं?
हो मस्त मस्त.
तब्येत काय म्हणते?
तुमचं चांगलं चाललं म्हणजे माझं चांगलं.
ते बीपीच्या गोळ्या खातात ना टायमिंगला, नाही ते एखादी गोळी हुकवायचा आम्हाला त्रास व्हायचा जास्त.
हो टायमाला गोळ्या खातो सगळं. नाही नाही अजिबात नाही, मस्त गोळ्या खातो.
नाही नाही, तुम्ही आणून देत जाओ बाबांना जरी नाही हे झालं तर.
मी फोन केलता किती दिवशी,
हो
होय, अहो ह्यांना लय काळजी असते बाबा तुमची.
ते 28 नंबरच्या गोळ्या आणून दिलत्या ना मी त्यांना.
हा होय.
हा,
लेकरं दोन्ही चांगले जीव लावते.
बाबा मी काय म्हणत होते, तुम्ही इथे एकटेच राहता तर आमच्या सोबत चला ना, लय काळजी वाटते अहो
हा.
आम्हाला बी हे करमत नाही करमत नाही करते सारखंच.
मला.
मग आता मग काय
नाही, ते आम्ही घेऊन जाणार आहे ना त्यांना.
ऐका ना, मी काय म्हणतो, तसे तुम्ही दिवसभर दोघ जण बाहेर कामाला जातात, हे दिवसभर घरीच असते, त्यामुळे आम्ही.
काय दिवसभर तवा ट्रॅक्टर घेऊन घरापाशी इकडे तिकडे बघत बसायचं नाही का.
कसं आहे दाजी, तुम्हाला कसं बाहेर गावी जावं लागतं जरा, ताईला पण नाही का एवढे सगळे माणसं आहेत कामाला हाताखाली, त्याच्यामुळे तिकडे लक्ष द्यावं लागतं. आमचं कसं रानातच खायचं आणि तिथंच बसायचं, आणि बाबांचं लक्ष राहील थोडस, ह्यांना शेतीतलं सांगतील.
हा हा मग काय नाही काय खुर्ची बसा तिथं आणि सांगायचं फक्त
काय म्हणता बाबा?
पण
हे ते करा ते करा, म्हणजे कसं जरा व्यवस्थित होईल, जरा आम्हाला बी हातभार लागल तुमचं, तसं काय नाही.
पण मी काय म्हणते बाबा, ठीक आहे, त्यांची आहे ना इच्छा, तुम्ही जावा त्यांच्याकडं, पण तेवढं मग आमचं काम करून द्या, है ना?
कसं मोठ्या माणसाचा अनुभव. काम?
काय
हा
कसलं काम?
अरे त्यांना
तुमची इच्छा आहे, जावा घेऊन बाबांना सांभाळा. एवढं काय नाही, तुला पण करमत नाही म्हणती,
न्यायला नेतो आम्हाला काय वजन होणार नाही तेव्हा.
मी काय म्हणतो,
काय
पण जाऊ दे होते आमचे एक दोन.
ऐका ना साडू.
काजल, मला काय सासऱ्याचं वजन होणार नाही, तू बारकीस माझ्यापेक्षा, मला आहे ना यांचं काय वजन होणार नाही, त्यामुळे मी घेऊन जातो, काय टेन्शन नको घेऊ.
हा, मी काय म्हणते, तुम्ही घेऊन जा, पण 2 दिवस थांबा जरा, आमचं काम आहे.
काम?
कसलं काम
कसलं काम?
ती शेती विकून पैसे घ्यायचेत आम्हाला बाबांचे, ते पडीक शेती विकून.
म्हणजे?
म्हणजे
मामा तुम्हाला काय कळतंय का नाही नेमकं?
तुम्ही शेती विकण्यासाठी बाबांना घरी घेऊन जायला आलात का?
काय
तसं काही नाही, पण आम्हाला पैसे लागतात आहे आणि शेवट असेल तसं पण ती शेती माझ्याच
हा आमदाला जर थोडं जर.
तुमची तर एवढी रान आहेत, बंगला आहे, गाडी फोर व्हीलर गाडी तुमच्या दारामध्ये, तुम्हाला कायला पैशाची गरज आहे आता?
नावावर.
काय साडू?
अहो आम्हाला कशाला म्हणजे आम्हाला शेती घ्यायची, पैसे सगळ्यांनाच लागत असतात, असं नाही की कुणी.
अहो
ठीक आहे असू द्या, सासऱ्याचं समजा तुमचं लिकींच आहे, आम्ही म्हणत नाही आमचं आहे, मग तुमचंच आहे. मग जरा तुम्ही जरा वाट बघा, सासऱ्याला अगोदरच पोचवायला बघा तुम्ही हे खेळ म्हणायचा.
बाबा हे बघा, सगळं काही तुमचंच आहे, तुमचा निर्णय आहे, तुम्हाला काय करायचंय ते.
अहो तसं नाही साडू.
हा, मग तेच म्हणलं ना मी आहे जीवन तोपर्यंत. आता मग थोडस मला बरं वाटेल तर राहील, मनाला बरं वाटतं जरा.
हं? ते आणि तसंही आमच्या घराचं काम काढलंच आहे
माझ्या नंतर तुम्हाला देणार आहे सगळं.
हा
ना, तर तुम्ही तिथे येऊन थांबताना तर जरा बरं होईल.
बरं झालं असतं, म्हणजे तिथं काम करायला जरा सांगता हे असं कर तसं कर.
इथं तरी काय करणार आहेत तुम्ही? आणि मला असं वाटतं ह्या घराचं पण आता काही काम नाही एवढं आहे का नाही?
हा
आपण विकून टाकू हे घर, आहे का नाही?
हा
म्हणजे कसं बाबा तिकडे राहणार ना तसं पण, मग ह्या घराचं काय काम आहे, आहे का नाही?
झालं म्हणजे
हा मग तेच म्हणलं, तुम्ही काय काळजी करू नका सासरे बा, तुम्ही आहे ना माझ्यापाशी बिंदास राहा.
अहो पण
तुम्हाला गादी सोप्यावर ठेवतो रोजची रोज, टेन्शनच घेऊ नका तुम्ही.
मी काय म्हणते, थांबा थांबा, तुम्ही हे घर विकायला निघाले, आता तुला बोलायला पण कसं तरी वाटलं पाहिजे. अगं ह्या घरात आपलं बालपण गेलेलं आहे.
हे तू मला सांगतेस का? आणि त्या शेतीमध्ये बाबांनी एवढं राब राब कष्ट केले ते, आणि त्याच्यावर ते आपल्याला शिकवलंय, आणि तू मला म्हणते की ती शेती विकायची.
ती नाही कळलं का?
अगं पण ती शेती आता पडीक आहे, तिथं शेती होती का नाही होत, पण त्या शेतीतून जर चार पैसे आले तर इकडे आमच्या संसाराला लागतील ना.
मग त्या शेतीतून जे पैसे येतील ना ते आमच्या संसाराला होते. तसं पण तुला काय कमी आहे? आमच्या घराचं बांधकाम राहिलंय तसं पण
हा
तसं पण नाही नाही, मग तुला जे घर आहे ना ते तुझ्यासाठी ते घर आहे, तर पण तुला तरी करायची काय?
घरच नाही राहिलं ना मला, घरच नाही.
नाही नाही,
तुझा संसार एवढा चांगला चाललाय ताई, आम्ही काय म्हंटलो का तुला?
अगं पण आमचा संसार तर
सांगावं.
आता तुमच्या दोघी बहिणी बहिणी तुम्ही
आमच्यापर्यंत राहिला, आम्ही तुमच्याकडे आलो का हात पसरायला?
अहो असं कसं बोलता तुम्ही?
माझा बाप आहे, मी नाही नाही, मी माझ्या बापाकडे हात नाही पसरणार, मग कोणाकडे पसरणार?
तुम्ही तर बोलले ना मी बोलतो म्हणून.
दाजी तुम्ही असं कसं काय बोलता?
ऐका ना, ऐका, ए थांब थांब ऐक काजल,
जरी आमच्याकडे किती जरी असलं ना तरी मला बापाकडून माझ्या अपेक्षा आहे.
अहो पण मग मी पण कोणाकडे मागणार आहे? मी पण बापाकडे जाणार आहे. मला काय भाऊ आहे का दुसरं कुणी आहे तेव्हा?
मी काय म्हणतो ऐक ऐक.
तुम्ही तर काय बोलूच नका दाजी, तुम्ही तर लय वास काढे तर नुसतं माझ्या बापाच्या जमिनीवरती डोळा आहे तुमचा.
ए बाप सई तुला सांगते, माझ्या नवऱ्याला काही बोलू नको, तुझ्या बोट नाही.
माझ्या बायकोला हात बोट करा ना, तुम्हाला सांगतोय.
मी तुम्हाला काय म्हणते दाजी, मी तुम्हाला काय बोलले का? तिने माझ्या नवऱ्याला का बोलावं?
ओ ओ ऐक ना, ऐक ना,
अगं तुझा नवरा आहेच तसा.
काय
तुम्ही वाद घालू नका यात.
वाद घालायचा प्रश्न नाही, तुम्ही गप्पा बसा. जेव्हा आपल्याला घ्यायचं असतं तेव्हाच हे मध्ये मध्ये येतात.
तुमच्या दोघांची किती चांगली.
मागच्या वेळेस पण त्यांनी तेच केलं, आता पण तेच करतात ते.
काय केलं बरं? काय दिलं? तुझं लग्न एवढं थाटामाटात केलं, सगळं केलं, माझ्या लग्नाच्या वेळेस केलं का?
माझ्या नवऱ्याने केलं, माझ्या नवऱ्याने केलं, त्यातला अर्धा खर्च माझ्या नवऱ्याचा होता, माझ्या बापाने सगळा खर्च नाही केलेला.
अगं मग मी तुला तेच सांगते, तुझ्या नवऱ्याकडे सगळं आहे, माझ्या नवऱ्याकडे नाहीये.
मग तुझ्या नवऱ्याला करायला सांगायचं होता.
माझ्या नवऱ्याची परिस्थिती कमी आहे जरा, त्याच्यामुळे फक्त घर बांधाय.
हा ते
तुला सगळं आहे, आई तर बंगला बिंगला, फक्त घर बांधायचंय.
तो तुमचा प्रश्न राहिला, तुमचा प्रश्न राहिला तो.
अगं मग आमचा प्रश्न आहे म्हणून तर म्हणतो की आम्हाला राहू द्या त्या घरामध्ये, घर तर बांधू द्या, घर बांधल्याशिवाय राहणार कसं?
हा मला मला घराचं
आणि तुला बाप नको, जमीन पाहिजे, त्यासाठी बापाला घेऊन जाते ना मी.
मला काही नाही, मला आहे ना काहीच तुमचं घेणं देणं नाही. तुम्ही घर घ्या, काय घ्यायचं ते घ्या, पण मला माझ्या त्या जमिनीमधला हिस्सा पाहिजे.
बरोबर, तुला तसं पण बापाचं घेणं देणं नाहीये, तुला फक्त एक हा नवरा पाहिजे जो नाही का दुसऱ्याच्या जीवावरती जगतो, तुकडे टाकतो, म्हणून तर एवढी प्रॉपर्टी जमवली.
हा. ए माझ्या आहे ना, माझ्या त्याच्या आई वडिलात त्या माझ्या सासू सासऱ्याच्या जीवावर जगतो. तुझ्या काय सासू सासऱ्याला कमावता आलं नाही, तू कोणाला सांगते का?
ते तू नाही का बाबांना सांगायला पाहिजे होता.
हा
बघा बघा तुम्ही कसं स्थळ बघून दिले, त्याच्यामुळे माझी ही परिस्थिती, ही मला ऐकवते, हिला सगळं हिला ऐकतं, त्याच्यामुळे माझ्या ही परिस्थिती आली.
हा, ऐकवणारच आहे.
तिला तर तसं पण नाही का लयच मोठ्यापणा मिरवायची सवय आहे ना. मी म्हणत होते माझी ताई आहे, माझा विचार करते, हा दाजी असं नालायक आहे.
बघ बघितलं तुझी बहीण कसली, बघ बघ काय या बहिणीचं ऐकून किती का ऐकून किती
काय बहीण आहे? विचारच केला ना.
ऐका ना,
बहीण.
ओ दाजी, दाजी तुम्ही जरा शांत राहा.
हो ऐका ना,
तुम्ही मला बोलता का ऐकत तुम्हाला सांग.
नाही नाही, मला तर असं वाटलं होतं की तू माझी बहीण आहे.
माझा नवरा बोलला का तुमच्या बायकोला? बोलला का नाही ना?
आता तू माझ्या बायकोला बोट बोट करू करू बोलती डायरेक्ट.
तुम्ही कशाला बोलता? आमच्या दोघीचा प्रश्न राहिला.
हो साडू साडू ऐका ना, ऐका ना, तुम्ही ना इथं वाद घालू नका.
वाद तुम्ही सुरू केलाय दाजी,
वाद वाद नाही.
मी काय सुरू केलाय वाद?
तुमच्यामुळे झालाय. तुम्ही काय करता, ताईला पुढं करता, स्वतः मागं राहता फक्त चिमटे काढून.
जेव्हा
तुम्ही लय आटले गाठीचे.
मी काय नाही, माझी जी इच्छा आहे ना तीच तिची इच्छा आहे.
बरं सांगा बरं मला, ताईची इच्छा होती का जमीन घ्यायची का तुमची इच्छा होती? सांगा. नाही नाही, सांगा सांगा. माझी ताई काय ना, मी लहानपणापासून बघत आले, तुम्ही नका सांगू.
आमच्या दोघांची
अरे माझ्या कानावर बी उडत आलत, तो चेअरमन नाही का त्यांच्या गावातला, त्यांनी
तिला तिला समजून सांग.
माझा
विकायला काढलं होतं फार.
हे बघ.
काय सांगताय
हा अदुगर येऊन ठरवलं यांनी इथं फार. मामांना माहित नाही, मामांना.
हो, नाही नाही, म्हणूनच आले का तुम्ही? म्हणूनच आले, तुम्हाला कळलं म्हणून आले का तुम्ही लगेच?
हा हा तसं समज.
आधी नाही कळालं, आधी नाही कळालं तुम्हाला यायचं, आम्ही आल्यावर बरं तुम्ही कळालं.
आता आम्हाला काय स्वप्न पडलं होतं का तू येणार आहे?
अहो मला माहिती आहे तुम्ही, नाही नाही, हे किती कळीचे नारद मुनी आहे ना, मला माहिती आहे, बरोबर कळ करायला का मी.
हे बघ ताई, माझा नवरा गरीब आहे, पण कधी असं दुसऱ्यांच्या जीवावरती हे नाही करत आहे.
हा, मग आता काय?
ऐका ना, हो हो मेवणी साहेब,
कष्ट करून खातोय तो, तुझ्या नवऱ्यासारखं नाहीये.
अरे काय बडबड चालली, काय कळलं मग तुझ्या?
आता पण कष्टच करायचं होतं ना मग ह्यांनी, आता कशाला
ऐ, ऐ,
बघा नाही कसं तोंड चाललंय
हात पसरायला आले?
ना ना हो ना ना, बरं झालं तुम्ही आले.
नाना. हा
काय झालं?
अहो हे मोठे आहेत ना, ते रुबाब करायला लागलेत आमच्यावर
नाही नाही, तुम्ही तर गपच बसा.
अरे पण
आता.
तुम्ही इकडे थांबा हो.
झालंय काय ते सांगा ना, झालंय काय ते सांगत नाही.
हिच्याकडे एवढी प्रॉपर्टी सगळं आहे, तरी पण म्हणते की नाही का बाबांना की जमीन का आणि आम्हाला त्या बाप नको सांभाळायला हिला.
आम्ही काय म्हणलो, आम्ही त्यांना सांभाळायचं नाही म्हणतच नाहीये. आम्ही त्याला पहिल्यांदा आम्ही आलो, आम्हाला गरज आहे, आम्हाला जमीन घ्यायची तिथे, पण
यांना फक्त जमीन घ्यायची, पण आम्हाला घर राहायला नाहीये. आम्ही फक्त घरासाठी आलोय ना, तुम्हाला घर तर आहे राहायला.
मग घराची सोय आपापली करायची असती.
मग तू पण जमिनीची सोय तुझी तुझी कर.
नाही, मी माझ्या ह्याच्यात हिस्सा मागते, मला माझा हिस्सा पाहिजे.
मी पण माझ्या ह्याच्यातलाच हिस्सा मागते, मी दुसऱ्याचं नाही मागते.
हा मग मी तुझा म्हणतच नाही, मी माझ्या बापाला म्हणते, मी तुला म्हणत नाही की तुझ्याकडचा हिस्सा दे.
मी पण माझ्या बापालाच म्हणते, तुझ्या नवऱ्याला सांग मग नीट.
मी तुला म्हणलं का?
एक एक मिनिट, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, ऐका एक मिनिट या इकडे ऐका.
हा, नाही नाही, मी तुझ्या सासरे आले का हिस्सा दे म्हणायला, माझ्या बापाचा प्रश्न राहिला.
मी काय म्हणतो ऐका, तुम्ही दोघे ना वाद घालू नका. याच्यात आता काय मार्ग काढायचा ना तो नाना तुम्ही काढा बस, आमचं बाकी काहीच बोललं नाही याच्या पुढे.
मला पण वाटून घ्या ना, काय करता
मला एकच मार्ग काढायचा आहे, तुम्ही ना त्याला जितापणी मारू राहिले रे.
काय
अहो नाना तसं नाहीये, आम्ही त्यांना सांभाळायला तयार आहेत. बरं त्यांना मागं पण म्हटलं होतं तेव्हा तर आमची काय अशी इच्छा पण नव्हती पैशाची, आम्ही त्यांना मागच म्हटलं होतं की आमच्याकडेच चला.
बरं मी काय म्हणतो, त्याला सांभाळत नका ना तुम्ही, तुम्ही सांभाळत नका त्याला, त्याला जगू त्याच्या पद्धतीने, काय अडचण नाही.
असं बी
अहो पण मी सांभाळायला तयार आहे नाना.
पण तू सांभाळत नका ना तुम्ही.
यांच्याकडं काय आहे? दोन दमडी तरी आहे का यांच्याकडं?
तेच मी म्हणते, आमच्याकडे काहीच नाहीये.
अहो ना ना दोन ना ना ऐका, दोन दमडी का नसा ना मामाला इजरा दररोज आठवड्याला मामाकडे येतो काळजीच राहायला. असा एकदा तरी खडा पडलाय का मामाला?
तेच म्हणते.
आम्ही काय येत नाहीत का?
15 दिवसाला गोळ्याचं पाकिट लागतंय बीपीचं, मी आणून देतो. ह्यो कधी येतो का जावा इचरा बरं?
आणि नाना हे काय म्हणतात, आमच्याकडे दमडी नाही नाहीच आहे, म्हणून तर आम्ही घर बांधायला काढलंय ना, आम्हाला घर पण नाही राहायला.
अरे पण एक गोष्ट, तुम्हाला लग्न करून दिलं, तुमच्या घरी दोघांच्या बी बरं आहे, तुम्ही तुमच्या पत्नीने बघा जावा, तो मरत जावा, तुमच्या दोघीचीच होणार आहे सगळे.
आपण हे चोरून सासरे जमिनी काय लागलं त्याचं काय
चोरून नाही, चोरून
देणार देणार नाही.
चोरून नाही, आम्ही त्यांच्याकडे आलोय.
नाही, त्यांना विचारायला आलो होतो.
अरे पण एक गोष्ट ध्यानात धरा, त्याची जरी जमीन विकायची म्हणलं त्याचा भाव मी आहे, बांधाला बांध आहे मावा, मला माहित होईल का नाही जमीन विकलेली, इथं कळायला पाहिजे ना तुम्हाला.
नाही म्हणावा, अगोदर सौदा केलेला नाही म्हणावा.
त्याच्यामुळे ना त्याच्या जमिनीवर तुम्ही आता डोळा ठेवू नका, ते मेल्यावर तुमच्या दोघांचे नाव ऑटोमॅटिक लागतील.
बरोबर घेऊन जाणार आहे का मी? तुमचंच आहे ना सगळं.
आणि
अहो बाबा, तुमच्या मरणाच्या काय गोष्टी करताय, तुमच्याशिवाय कोण आहे बरं सांगा बरं? आम्ही तुमचाच विचार करून इथं आलोय ना.
हा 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 म्हणून याच्याकरता आले काय, तुमच्या मरणाच्या गोष्टी करू नका.
अरे मग आता मी तुम्हाला ते सांगतोय,
तुला घर बांधायचं म्हणून बापाच्या घरी इकायला निघाली, हिला वावर घ्यायचं म्हणून बापाचं वावर इकायला निघाली. अरे स्वतः झेमते का म्हणा, बापाच्या जमिनीवर बापाच्या हिशाव का डोळे ठेविता?
आपण तसं त्यांचाच हक्क आहे ना हो दोघींचा.
कोणाचा जॉब मरण तवा. आणि जर तुम्ही नादाला लागता ना, ह्या वयात बी त्याचं लग्न करून देईन.
हं?
हा तुकडे खातोय कसा, त्या 3 टाइम थापून तुम्हाला माहिती आहे का, भातावर जगतोय 15-15 दिवस, कोणा दारात सगळं येत नाही. आणि तुम्ही लागल्या भामट्या सांगायला का आम्ही त्याला सांभाळतो, पैशा करता लालचीवाने आल्या बोंबलं दोघी जणी आणि चालल्या तोंड घेऊन इकडे परत.
हाताने करून खातोय राहून मी. अरे राहतोय मस्त, का मला टेन्शन देता ह्या वयात तुम्ही?
ए भाऊ तू संबंध आहे, तुला पोरींला द्यायची दी, उद्याच्याला ह्याच पुरी म्हणते, आणि चुलता 12 घंट्याचं आहे, ते आमच्या देऊन पाणी ओतलं त्यांनी आम्हाला, मला काय मला उद्याच्याला शेतात येते भाऊ, माय माहिती नाही याच्या, तुला द्यायची तर दी, तू ही जमीन आहे, तू हो जाळ आणि तुमच्या सगळ्या जाळ, मला याचं काहीच घेत नाही.
अहो हे आहे म्हणून तरी मी जगतोय, हे सगळं विकल्यावर कसं जगन हो मी? चला आहोत नका, माझ्या थोडीशी दया येऊ द्या, हे सगळं तुम्हालाच आहे ना. जीवन द्या तोपर्यंत फक्त जीव लावा, या बसा बोला, नाही भेटणार त्या दिवशी मला खायला घाला, दुसरं काय मागणार तुम्हाला? चांगलं नाही नाही करा ना, करा ना. बरं तुम्हाला अडचणीत 100% मदत करायला मी, पण मी जिवंत असताना जर तुम्ही मग अशा गोष्टी केल्या मी जगल का सांगा बरं? अरे ते ह्यांचं जाऊ दे, पण तुम्ही तर तुम्हाला मी जन्म दिलाय ना, तुम्हाला तरी थोडीशी बापाविषयी तळतळ असली पाहिजे. किती दिवस जगणार आहे मी? काही दिवसासाठीच आहे ना.
पण
चुकलं बाबा आमचं, आम्ही विचार करायला पाहिजे होता.
हा
मला वाटलं खरंच माझी चौकशी करायला आलात तुम्ही.
नाही बाबा खरंच
तसं नाही, तुमची चौकशी खरंच मनापासून केली
मग
नाही, आमची आमची बुद्धी दोघींची माती खायला गेली आमच्या नवऱ्यांमुळं.
आम्ही, पण.
हे नवरेच शाने नाहीत, ह्यांनी आम्हाला भुरळ घातली आणि आम्ही ना आम्ही सोबत घालवलेले दिवस, आमचं बालपण सगळं विसरून तुमच्याशी भांडायला आलो.
अरे नाही भाकर तर मला थापता आली हाताने, तर भात शिजवतोय, खातोय, कशी कशी दिवस काढतोय. मला वाटलं चला बरं वाटतं लेकर आल्या.
नाही बाबा, तुम्हाला आता ह्या सगळ्याची काही गरज नाही.
काही गरज नाही बाबा,
वाटलं तुम्ही काही दिवस तुझ्याकडं आणि तुम्हाला ज्यांच्याकडे राहायचं तिथं राहा.
आणि काही दिवस तिच्याकडे राहता बाबा, एकटे नका राहू. खरंच मला काळजी वाटायला लागली. ह्यांनी तर ह्यांच्या आई वडिलांना तसं पण गिळून बसले ते दोघं पण, पण आता तुम्हाला नाही गमवायचे, तुम्हीच आमचे काही सगळे आहात.
आणि मी काय म्हणते काजल, तुम्हाला तुमची जमीन कशी घ्यायची ना ते तुम्ही घ्या, पण माझ्या बापाने एवढं कष्ट करून मिळवलं
ठीक आहे, ते जाऊ दे, ते बघू.
हो तिकडे विकत घेण्यापेक्षा इथं येऊन करा ना, कोण करतंय? मी दुसऱ्या कोणच करून घेतो.
आणि तुम्ही पण घर जर बांधता येत नसेल ना तर खोपटात राहा, मला काही घराची गरज नाहीये.
स्वतःच्या हिमतीवर
माझ्या बाबाला असं उघड्यावरती टाकून मी नाही घरात राहू शकत
काही काही क्षेत्र तू कर, काही तू कर, करा नाही.
बाबा.
मला काय, मला होतंय काय व्हायचं.
नाही, काहीच नको, तुम्ही आमच्या सोबत चला, आमच्या सोबत राहा थोडे दिवस.
नाही नाही, आमच्यासोबत राहतील की.
आता कळतंय का तुम्हाला? आमच्यासोबत राहतील की? फक्त जमिनीसाठी माझ्या बापाकडे आले होते ना तुम्ही, आणि मी पण किती वेळ आहे बघा ना, तुमच्या शब्दामध्ये अडकून माझ्या बापाला त्रास दिला.
अगं तूच म्हणली जाऊ आपण, चला चला चला.
आणि अहो हा, पण
दाजी तुम्ही सांगूच नका, माझी ताई काय आहे ना मला माहिती आहे आणि माझ्या वडिलांना पण माहिती आहे. तुम्ही ना स्वतःचा अंग काढून घेणारे माणसं आहेत. बस झालं आता, शांत बसा आता तरी.
हिला समजून सांग जरा, दाजीला कसं बोलते जरा शिकवलं का तुम्ही पोरीला?
ती खरंच बोलती, खरंच बोलती ती आतापर्यंत मला.
साडू काय बायको तुमची,
ओ शांत बसा.
बघ कसले रागात बघते माझ्याकडे.
माझं बी चुकलं होतं जरा, काय आता मेवणी बाई मला बी माफ करा बरं का, तुम्ही मस्त वयाने बारीक असला तरी तुम्हाला बोलणं चुकीचं आहे.
एक काम करा आता आला
अरे फक्त एवढंच की नाही का ताईला आणि दाजीला काही कळता कामा नाही.
हा ठीक आहे चाल.
तिला जर कळलं ना,
अरे तिला कशाला कळणार आहे तेव्हा, आपण त्यांच्या घरी जाणार सांगायला का काय करणार आहेत बरं?
तसं नाही, तुम्हाला माहित नाही माझा दाजीला वास काढाय त्याला ना.
मग तो काय कुत्रा बित्रा होता काय वास काढा होता मग तिला का तो?
काय तुम्ही बोलताय अहो तुम्ही, तसं नाही. ताई चांगली हो, पण दाजीचं मन नाही तुम्हाला माहिती, लय भामट येते. बरं एक काम करू, वेळ न वाया घालवताच आपण आत्ताच जाऊयात, म्हणजे कसं मला निवांत बोलता येईल.
बर हा
तुम्हाला काही काम नाही ना आता?
मला कायच काय काम आहे? रानात चाललो म्हणा तू म्हणते मग जाऊ लगेच. मग एक कर, एवढं जेरात मग ठेव, एवढं पाणी होतो यार कोलिंग मग तवर.
हा चला चला, बरं चला चला लवकर. हा हा चला.
तिथे तुला घर नाही ना, तुम्हाला क्षेत्र घ्यायचे ना, तर तुमच्या भावना समजतो ना मी. हा मी जन्म दिलाय, मग तुमचं चांगलं चालणं किंवा करणं ही माझी बापाची जबाबदारी. तुझं बी घर बांधून द्यायची जबाबदारी माझी, पण वावर न विकता तुला पण घ्यायचं क्षेत्र किती लागतील दिले, तुमचे बी क्षेत्र तुम्हाला घेऊन देतो, पण मेहरबानी करा फक्त हे माझं घर शेती विकू नका.
40 लाख.
तर माझ्या पोरांच्या जाग्यावर तुम्ही उभं राहा, ते करा. वाटलं पाहिजे लोकांना बी, यार पोरग नाही तरी हे पोरी अगदी पोरासारखं क्षेत्र करतायत, राहताय. मला जरी गेलो तरी समाधान वाटत. खुश. चला.
का अजून काय पाहिजे?
काय नाही आता काय हो साडू, अहो काय बायको आहे का काय तुमची? हा ड्रिल मशीन वाले धडधड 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 बोलत.
जाऊ दे ना आता.
हा कस काय सहन करतो एवढं? होय.
अहो मी तू
करावं लागते आता. मामाने 16 वर्ष पुरीला.
बापासारखं मी तुमच्यावर प्रेम करतो, मला सांगा ना का विकायला एकूण कुठं भागतं का हो? पैसे आहेत देतो.
नाही नाही, आम्ही विका म्हणतच नव्हतो तो आम्ही लोकाला कशाला विकायचं होतं?
ते नीटनाट करा मस्त.
नाही तसं काही नाही.
नाही नाही नाही. हे करा ना, कशाला लय घेऊन तरी काय करणार.
चालेल, आलोच आम्ही.
चला लवकर या.
मग साडू काय म्हणता, लय दिवसांनी भेट झाली राव निवांत.
साईडला जाऊ, साईडला जाऊ म्हण.
मी काय म्हणतो, चला घेऊ तू.
चला की मग.